पतंजली योग संस्था आपली कामतघर विभागामध्ये कार्यरत आहे. त्यांच्या माध्यमातून आपल्या शालेय विद्यार्थ्यांचे या ठिकाणी काही भगिनी आहेत, काही रोजचे सदस्य आहेत, त्यांना योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम मी PN Patil sir, Srinivasji गुरु आणि निलेशजी पारीख आणि त्या या योगा संस्थेचे सर्व जे सदस्य आहेत त्यांचे आभार मानतो. कारण शारीरिक योग हे निरोग दूर करण्याचं काम करत असते आणि सर्व विद्यार्थ्यांना आतापासून सवय लागली तर त्यांचं शरीर निरोगी होईल आणि आपल्या विभाग, आपला गाव, आपला एरिया हा निरोगी होईल आणि निरोगी झाल्याने आपल्याला किती मदत होते आपण आज बघत आहे. आपल्या घरामध्ये काही ज्येष्ठ नागरिक असतील, नेहमी त्यांना औषध गोळ्या आपल्याला आणावं लागत असतात, परंतु ही नवीन पिढी घडवण्याचं जे काम चालू आहे देशामध्ये, आंतरराष्ट्रीय योगचं महत्त्व संपूर्ण आज तुम्ही घरी गेल्यानंतर टीव्हीमध्ये बातम्यांमध्ये बघितलं तर सर्व ठिकाणी हे कार्यक्रम चालू आहे. म्हणजे कसं आपल्या देशाचं रोग जे आहे निरोगी ठेवायचं आहे आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हे आपल्याला उपयोगात पडणार आहे. परत शालेय विद्यार्थ्यांसाठी शारीरिक क्षमता, बौद्धिक क्षमता आणि आत्मसात करण्याची त्यांची ताकद वाढवण्याचं हे योगामध्ये फार महत्त्व आहे. म्हणून शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही वार्षिक प्रत्येक वेळेला आम्ही मोठ्या प्रमाणात घेतो, परंतु पाऊस असल्या कारणाने या ठिकाणी आज छोट्या काही झालेला आहे. पुढे 9 फेब्रुवारीच्या दिवशी आपण मोठा कार्यक्रम काटेकर ग्राउंडवर करणार आहोत. आपण सर्वांनी सहभागी घ्यायचा आहे आणि आपला जो विभाग आहे तो निरोगी करण्याचा प्रयत्न या सर्व योग शिक्षक आहेत आपल्याकडे, त्यांच्या माध्यमातून सुरू आहे आणि आपण सर्व जे सर्व मेहनत घेत आहे त्याबद्दल मी आपलं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.